मद्यधुंद वाहतूक पोलिसांना जिल्हा शल्यचिकित्सकांवरच ड्रंक अँड ड्राईव्हचा आरोप केलाय. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे महाशिवरात्रीला अंबरनाथच्या यात्रेत आरोग्य सेवा देत होते. रात्री घरी जाण्यासाठी ते कल्याणच्या महात्मा फुले चौक परिसरात आले असता वाहतूक पोलीस युनुस मुलानी आणि इतर दोन वाहतूक पोलिसांनी त्यांना अडवलं आणि तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताय असा आरोप केला. विशेष म्हणजे आरोप करणारे पोलीस स्वतःच मद्यधुंद होते. यावर आपल्यासोबत तुमची देखील मेडिकल करूया असं आव्हान डॉक्टरांनी दिलं. ते पोलीस घाबरून अक्षरशः पळून गेले. या प्रकरणी जिल्हा शल्यचिकित्सकांनी ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे.
डायरेक्ट मला पकडलं आणि तुम्ही दारू पिली म्हणून माझ्यावर त्यांनी अं, म्हणजे ब्लेम करायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आणखी दुसरे दोन पोलीस आले. त्यांना मी म्हटलं, बाबा हे बघा, मी काय स्वतः सिव्हिल सर्जन आहे, माझ्याजवळ असं आयडेंटिटी कार्ड होतं, दाखवलं. परंतु तरी सुद्धा ते सदर पोलीस मला म्हणतो की तुमच्या काय कपाळावर कोरलंय का सिव्हिल सर्जन आहेत म्हणून, चला पोलीस स्टेशनला. मी म्हणलं ठीक आहे, जाऊ पोलीस स्टेशनला. आणि प्रत्यक्षात पाहिलं तर हे तिघेही इतके दारू पिलेले होते की त्यांच्या तोंडाचा वा घाण वास येत होता.
डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे.
Zee Chowis Taas.